बाबा बा हाय बो.
पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
हॅलो.
हॅलो गोट्या, उठणार रे.
काय रे, काय फोन काय रे सकाळी सकाळी डोकुटाड?
ए डोकुटाड वाला ना, कदाच काय चावळी राहना? फोन काय आता काय ना अजून म्हण राहना सकाळी सकाळीच फोन काय डोकुटाड. हा काही शेका नाही तुले? रातले कथा चावळेन काय सुद्या चावळच माहिती नाही तुले ना रे. मग काही शेका नाही तुले? नवीन वर्ष चालूशी बळे डोकाना लावून आठ काय काम करू नको तू बघा, तू पहिले सांग देस मी.
का बरं इथला काय ताण मारा ना तू अशा?
मग बरोबर शे ना, तुला काय माहित शे का? रातले इदारा एवढ बघे घेता कथा चावळ बघ येडा नागत.
ए तूच बळजबरी कराय ना, तूच आज उशीर जोर कराय ना का वरून? हा ते बाय ना तुम्ही मला सांगे काय नाही होत, काय नाही होत, आणि मस्तपैकी आठ घटाले हाणाल दिदी माले. हा ती बाय ना तुम्ही ना आजू वरतून चावळी राहणार तो. अरे जे बी बोलणं असू ना ते खरंच बोलणं असू, खोटं नाटक काय बोलणं नसू भाऊ.
ते जाऊ दे, भूत गाव दे. तर आता मी काय म्हणस, अरे भो तुला जरासं माहिती शे त्या गोष्टी, ते आज जरासं वेगळाच त्रास सुरू जाईल शे, काही शे का आयडिया?
काय वय ना तुले नवीन वर्ष ना पहिलाच दिवस अशी सुरुवात छे. हा अजून तर वर्ष जाणार बाकी शे, कस काय होईतो ना आलं, कस काय होईतो हो भो? हा नवीन वर्ष ना पहिलेच दिवस तुला असा त्रास काय होऊन द्यावा लागात. मग रातले मर म्हणे मटण खाई गेलं दाबी चेपी. हा आमनाकडे जरासं पाय बी ना तो गडी निसा खटाले आणे, निसा खटाले आणे, जेवढं होतं तेवढं आणे घ्या. अरे दीड किलो कोंबडी म्हणजे तू सोपं समजस का? हम्म एकतीस डिसेंबर तिने आनंदीने चांगला साजरा करा आणि दे सोडू तू खावालेच बिलगी का पहिले? ए माणूस का काय शेस तू? मग आपण पाच जण येडा, तू दीड किलोने कोंबडी हाणे का म्हणजे सोपी गोष्ट नाही ना. हम्म आम्ही तर सुका सका त्या हाडकं उडकं खातात, काय माहिती तुले?
आयले भो ते कसे राहत माहिती का आता सोन्या गोट्या, आपलं काय नाव तुन ते नाव विसरायला जायचे मी. आता एकतीस डिसेंबर म्हटल्यावर सर्व गोष्टीसले लिमिट पाहिजेच नाही भाऊ, असे म्हण म्हणणं शे. हो जेवण ते हाना जेवण ते हाना मग इथलं बारकी करी पाय ना काहीच व्हावं नाही भाऊ. मी काय म्हणत माहिती आहे का, अजून एखाद दिवस आपण पार्टी ठेवायलाच पाहिजे. एकतीस डिसेंबर एवढी खास जाई नाही रे आपले तरी.
तुम्ही बाय ना तुम्ही इथला त्रास होई राहणार म्हणे एकतीस डिसेंबर काय चांगली गई नाही. हा तुला चांगलं शिमटे आलं कुठं आणलं पाहिजे इकडून तिकडून. ठेव फोन, टाइमपासले फोन कर बाय ना तुम्ही चांगले चांगले झोप मोडी दिदी.
अय उठ रे उठ रे, पार या डोकावर येईल का अजून आडास पडेल शे का तू?
का हो आप्पा?
तुमले ना चांगलं कामले कुटाडलं पाहिजे. कर बसल्या बसल्या चतना बाकरी मुडी मुडी काय सुनाट पडतस तुम्ही घेणं देणं. हा कालीन तुम्हाला पप्याला रातले फोन आणा बो म्हणे तुना पोऱ्या या काय करणार म्हणे, आठे कोंबडीशी जाड राहणार म्हणे. आर तुमले काय लाजा बिजा शेतीस का नाही रे? हा इथला मोठा आहे का तुम्ही कोंबडी आणि कांबडी शिजाडा लागा तिकडे दीड कोली दीड किलोनी कोंबडी हानी दिदी म्हणे. काय तुमले शेका नाही जराशी म्हणणे नाही तर जणी थोडीफार लाज वाटू द्यावा. चार लोक काय म्हणतील गावातला की बा आई पाबो पाटील न पोरे कत काय येडापणा करस, पाटील कत्या कशा आई पोरे कशी. हा जरासा काही शरम ना आणि चीज बीज शे का तू नामा का देऊ तू ना दोन तीन चांगल्या कानसोळ्या पायी. हम्म तुम्हाला रातले तो नंद्या भेटणार म्हणे, असे असे जयन तसे तसे जय भो म्हणे. मग तुझं त्या सामा सापडायचं जाताच ना भो माले तटेच अशा बदडतो तुले. पण काय म्हणवा तिने आणि जाऊ द्या बा एकतीस डिसेंबर एकतीस डिसेंबर वही पोऱ्या सारास ना पोऱ्या साऱ्यास ना वही नाही आणि त्या तटे वेगळाच उद्योग चालू त्याचा म्हणतं काहीतरी आई तर बी तर मागाडी घेत बिर्याणी बिर्याणी काहीतरी पोऱ्या पोऱ्यास मी. तर तुम्ही तुम्ही पण अशा कसो तुम्ही तर तुम्ही तर भयान चाप्टर निघणार. हा चांगला बदलला पाहिला होता त्या नंद्याला मला लेट सांग मी जसं टे हीच जातो ना बापू. बा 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 तुम्ही पार हजेरी काढ टाकतो. पण काय शे आता पुरावा नाही शे मनाकडे तो सांगी राहता तर काय खरं होई का खोटं होई, पण खरंच होईल म्हणा अंदाज, कारण की तुम्ही शेतच त्या लायक ना. हा काही याळ पावा नी रात्र पावा नी कताय बी सुटतस भटकतस येडा नागत काही वाटस का तुमले जरासं म्हणणं नाही तर काही. हा कसा या कोणता दिवस चालू शकत काय चालू शकत, एक तर गरम मान चांगला नाही भाऊ आपला. हा काय अक्कल नको न काय नको कथा बी हेंडा ना बावळट नागत खुशाल आठ नऊ वाजेपर्यंत आडापडी रास तुले काही शेका नाही जरासं.
का हो आप्पा काय जाऊ इथलं सकाळी सकाळी दारोळ्या माराले आणि काय काय आम्ही ती काय कोंबडी थोडी होती त्या नंद्याला काय ऐकतोस तुम्ही? तो एक तर तो पहिले टल्ली झाला जरा आतले आणि तुम्ही राहणार चावळी. हा त्याला काय सुचत होती का कोंबडी होती का काय होती? हा त्याला जराशी अक्कल बिक्कल का काही बी सुद्यात नाही तो. हा मग काही बी ऐकी घेत असते का कोंबडी होती का? अहो कोंबडी नव्हती ती, ते प- आपलं रॅपर येस ना आपलं सँडविच बिंडविच घ्यावा ना ते असे असं राखाडी कलर ना असते. ते जरासं असे आम्ही वाळी चुळी मस्त शेप बनाडी राहतो त्यांना वाला. शेकोटी चालू होती थंडी ना दिवस तर ते असं वर ठेवलं होतं बोगोनाला, म्हणजे अशी जरा त्याचा पार्साला ना जरासं ते थंड झालं होतं, म्हणजे थोडस मग तापाडा ठीक आहे आम्ही. तर त्याला असे वाटलं मी कोंबडी जुई बा, अशी कोंबडी बिंबडी काय नव्हती. अहो आम्ही खाणत राहतात, आम्ही हॉटेलवर जातो. मग असे कुठे बी काय बी कसं काय सुरू करताय आमली नंदाना ऐकस का तुम्ही? तो चांगला होता का पण तुमले सांगी राहतात तव?
हम्म, तो तो काय चांगला नव्हता बापा, खोटं बी बोलावून रे तो.
अहो काय आपा, तुम्ही बी त्यांना विश्वास करतस, तो काही विश्वास ना लायक नाशे का?
तो न बी खरं म्हणणं बरोबर शे बुवा. आय पाय सोन्या, नवीन वर्ष लागेल शे. आज नवीन वर्ष ना चांगला दिवस शे आणि चांगला मस्तपैकी वर्ष आपला चांगला जायला पाहिजे. हो, चांगला कामं करानं, चांगलं बोलानं, चांगलं खरं बोलानं, कोणा वाईट विचार करा नाही, नीतिमत्ता साफ ठेवा, सर्व गोष्टी व्यवस्थित ठेवानं. हो, आणि अभ्यासावर जास्त करी भर देवानं नवीन वर्षाशी. हो, जर काय ऐकायला वन भाऊ तू न तर बो डायरेक्ट सोडाव नाही बरं तुले. जोपर्यंत चड्डी निघत नाही तोपर्यंत दुसरू बापू तुले व्यवस्थित तुला पहिले सांगितले सुद्यात राय आणि सुद्यात वाग, बाकी ना बुधगाव देत तर. आणि मी काय म्हणस, शाळा जाय आज शाळाशी.
काय लाई तिथं तुम्ही सकाळी सकाळी घेणं देणं?
काय नाही वा अक्का.
उठला आहे दलिंदर राजू, उठा नाही का तू? हा या पारा डोकावरी लागा तो आडाच पडेल होता का तू? उठ वय, अंग तोंड वय.
तेच सांगे राहू त्याले म्हणतं तुम्ही नवीन वर्षांनी अशी सुरुवात शे तर आज वर्ष जाणं बाकीशे म्हणतं.
मा उठ आहे.
हा.
नमस्कार मंडळी, जय खानदेश. नवीन वर्षांना तुम्हाला व तुम्हाला परिवारासले हार्दिक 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 शुभेच्छा. तर मंडळी, काही कारणास्तव आपला व्हिडिओ दहा बारा दिवसपासून आपल्या चॅनलवर म्हणजेच tufan ahirani याच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड व्हायला नव्हता. तर मंडळी, काही विषय नाही, लोड घेऊ नका, त्रास देऊ नका, आपला व्हिडिओ पाहत राहा आणि हसत राहा. मंडळी, अशाच या दोन हजार पंचवीसने एकदम धमाकेदार अशी आपण सुरुवात करेल छे. तर आपला व्हिडिओ ना एकदम मनपशी आवडणार होती तर व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब आणि आपला व्हिडिओ आपला व्हॉट्सअपले, आपला स्टेटसले ठेवायला अजिबात विसरू नका. मंडळी, भेटू अशाच एक पुढल्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani या धमाकेदार पाहायला विसरू नका. जय खानदेश. बसून.
अरे मंडळी, तुम्ही बी कस काय ग एकतीस डिसेंबर आम्हाला कमेंट मध्ये जरूर सांगा.